shobhasantosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण khandeshi kadhi बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, आपण घरी बनवलेलं दही घेतलेलं आहे. त्यासाठी त्यात टाकण्यासाठी डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ, फोडणीसाठी जिरं, मोहरी, मेथी दाणा, लवंग, धनेपूड आणि अद्रक, हिरवी मिरची, लसूण याचा आपण ठेचा बनवणार आहोत आणि कोथिंबीर. आणि मध्ये फोडणी टाकण्यासाठी या अशा मध्ये चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि भरपूर असा कढीपत्ता. तर चला आता आपण khandeshi kadhi बनवूया. चला आता आपण हे दही घेतलेलं आहे. मी पाव किलो दही घेतलं आहे, घरीच केलेलं, घरीच बनवलेलं आहे दही. आणि आता आपण ते घुसळून घेऊ आणि त्यात हे चणा डाळीचं पीठ आपण मिक्स करून घेऊ. आणि अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर हे आपण याचा ठेचा बनवून घेऊ. पातेल्यामध्ये आपण साजूक तूप टाकून घेतलं. तूप टाकल्यानंतर आपण हे जिरं आणि मोहरी, जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची. नंतर हे बघा 2-3 लवंग आणि 4-5 मेथी दाणे. नंतर हा आपण करून घेतलेला मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर याचा ठेचा. तरी हिरवी मिरची अशी काप देऊन घ्यायची. हिरव्या मिरच्यांचे 2-3 एक मिरचीचे तुकडे करून घेतले. हिरवी मिरची नंतर भरपूर कढीपत्ता. आता ही फोडणी आपण छान खमंग करून घ्यायची. त्यात थोडासा हिंग, फोडणी छान खमंग झाली तर कढी खूप छान लागते चवीला. हे धनेपूड, नंतर आपण हे ताक करून घेतलं आणि ते त्यात डाळीचं पीठ आपण चणा डाळीचं पीठ मिक्स करून घेतलं. अशी फोडणी खमंग करून घ्यायची, नंतरच आपण त्यात दही आणि डाळीचं पिठाचं मिश्रण टाकायचं. तुम्हाला कितपत पातळ घट्ट हवी त्याप्रमाणे आपण हे व्हायचं आणि एकसारखं आपण ढवळत राहायचं. आता मी यात थोडंसं पाणी टाकते. हे बघा, अशी छान कढी उकळून घ्यायची, ती फुटू द्यायची नाही. नंतर आपण जरा उकळी येत आली कढीला की आपण गॅस कमी करायचा आणि अशी छान कढी उकळून घ्यायची. ही कढी पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भातावर, फोडणीच्या खिचडीबरोबर अप्रतिम लागते. आणि आपल्या घरगुती दह्यापासूनच बनवलेले, घरीच बनवलेलं दही, छान अशी आंबट तिखट अशी khandeshi kadhi. चला आता आपण यात मीठ घालूया. मीठ केव्हाही नंतर घालायचं, म्हणजे मग ती कढी फुटत नाही. अगोदरच घातलं तर ती कढी फुटते, त्याच्यामुळे मीठ आपण नंतर घालायचं, एक उकळी आल्यानंतर. आणि असं ढवळत राहायचं, कढीला फुटू द्यायचं नाही. आता त्यात थोडीशी वरतून कोथिंबीर घालायची. बघा, अशा माझ्या सोप्या पद्धतीने चविष्ट कढी बनवून बघा, khandeshi kadhi. भाकरीबरोबर चुरून खाता येते, पोळीबरोबर खाता येते, साध्या भातावर खाता येते, फोडणीच्या खिचडीवर खाता येते.
अशी आंबट तिखट khandeshi kadhi बनवून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.